नवी मुंबईतील महापालिका हद्दीत मागील 40 वर्षांपूर्वी बांधलेल्या सिडकोच्या घरांच्या व्यतिरिक्त गरजेपुरतं बांधकाम केल्याने त्या अतिरिक्त घरांवर नवी मुंबई महानगरपालिकेने अतिरिक्त कर लागण्यासाठी संबंधित घरमालकांना नोटीस बजावली असून जवळपास 10,000च्या वर घरमालकांना अशा प्रकारे नोटीस बजावण्यात आली आहे. या करवाढीला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाने विरोध केला आहे. या संदर्भात ठाणे जिल्ह्याचे खासदार राजन विचारे यांनी अतिरिक्त आयुक्तांची महापालिका मुख्यालय येथे चर्चा करून संबंधित कराला विरोध केला असून जर ही करवाढ तात्काळ रद्द करण्यात आली नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरेल अशा प्रकारचा इशारा यावेळी खासदार राजन विचारे यांनी दिलाय.
नवी मुंबई महापालिकेने अचानक जवळजवळ 22,000 लोकांना सर्वेक्षण करून या ठिकाणी जी त्या ठिकाणी घरं बांधली होती अनधिकृत, त्या घरांना त्या ठिकाणी 3 पट टॅक्स वसूल करण्याचा जो गेले कित्येक वर्षापासूनचा पेंडिंग हा विषय आहे. आणि जवळजवळ ही जी लोकं आहेत ते 25-30 वर्षापासून या ठिकाणी राहत आहेत, टॅक्स भरत आहेत आणि त्यांना आता ते 3 पट दंड आकारून हे करण्याचा जो निर्णय, मला वाटतं 4 वर्षापासून या इकडे कुठली बॉडी नाही, इथे निवडणुका झालेल्या नाहीत, लोकप्रतिनिधी नाहीत आणि असं असताना आज बजेट सादर केल्यानंतर त्या बजेटमध्ये सुद्धा आम्हा सांगितलं गेलं की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा टॅक्स वाढवलेला नाही आणि असं असताना हा नवीनच या ठिकाणी हे आणून आज त्या सर्वसामान्य माणसाला हे करण्याचं त्यांनी हे केलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल 3 पट टॅक्समध्ये त्या सर्वसामान्य माणसाला ते परवडणारच नाही. बरं, तो गेले 25 वर्षापासून तो टॅक्स भरतोय आणि त्याकडे तुम्ही परत 3 पट हे वसूल करणार, त्यामुळे हे जी काही करवाढ केलेली आहे ती बरोबर नाही. यासाठी आम्ही त्यांना सांगितले त्या नोटिसा तुम्ही थांबवा आणि करवाढ करू नका. भविष्यामध्ये नगरपालिका ज्यावेळेला इलेक्शननंतर नवीन बॉडी जेव्हा येईल त्यावेळेला त्या धोरणात्मक निर्णय घेऊ त्यावेळेला, तोपर्यंत हे थांबवावं अशी विनंती त्यांना प्रशासनाला केलेली आहे.
जसं तुम्ही आता म्हणालात की धोरणात्मक निर्णय आहे, तरी महापालिका स्वतःच्या हट्टापायी किंवा युडीच्या सांगण्यावरून अशा प्रकारचा निर्णय घेते म्हणणं.
आज तुम्ही बघितलं असेल तुम्ही बजेट लोकांना भूलथापा घालून की आम्ही करवाढ केली नाही, मग ही कसली करवाढ तुम्ही करता? आज 22,000 लोकांना नोटिसा काढलेल्या आहेत, म्हणजे आता त्याच्या टप्प्याटप्प्याने सुरू केलेले आहेत. आज 2,000 लोकांना काढले आहेत म्हणजे कुटुंबाला. आता अजून बाकीचे प्रोसेसमध्ये अजून जवळजवळ 20,000 लोकांची हे तयारी चालू आहे. असं असताना जर तुम्ही करवाढ करत नाही, बजेटमध्ये केलेली नाही, असं असताना ही करवाढ तुम्हाला कोणाला तुम्ही हे केलेलं आहे, कोणाच्या आदेशाने केलेलं आहे? तर ह्या अशा पद्धतीने मनमानी चालणार नाही आणि शेवटी जनतेच्या ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर सर्वसामान्य माणूस हा 3% 3 पट हे भरू शकत नाही. त्यामुळे ही त्याला स्थगिती द्यावी आणि हे सर्व काम थांबवावं अशी आम्ही प्रशासनाला विनंती केली.
खरं तर आपण बघत असाल, प्रत्येक वेळी या ठिकाणी काही नेते येत आहेत आणि सांगतात की करवाढ करू नका, अशा प्रकारचा अर्थ सगळं झालं जरा आणि अशा प्रकारची करवाढ त्यांच्या डोळ्यांच्या केली जाते.
अहो पण आता सत्ताधारी इथे बसलेले आहेत, ते काय झोपलेले आहेत का? तुम्ही त्या खात्याच्या मंत्र्याकडून ते स्टे का नाही आणू शकत? त्या मंत्र्याचं तुम्ही जेव्हा तुम्हाला कळलं, जेव्हा नोटीस जेव्हा या नवी मुंबई शहरातल्या 2000 कुटुंबाला इथे ज्यावेळेला नोटिसा येतात आणि तुम्ही सांगता की आम्ही कुठल्याही प्रकारची करवाढ या बजेटमध्ये केलेली नाही, आणि असं असताना त्या 2000 लोकांना तुम्ही नोटिसा दिल्या आहेत आणि बाकीच्या 20,000 लोकांना नोटिसा द्यायच्या आहेत, हे चुकीचं आहे आणि हे खपवून घेतलं जाणार नाही. आणि आज ह्या पद्धतीने नाहीतर आम्हाला रस्त्यावर जनतेसाठी रस्त्यावरती यावं लागेल.